श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही गोष्टी बघणार आहोत ज्या आपल्याला स्वामींच्या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये करायच्या आहेत. आपण स्वामी महाराजांची एकवीस तारखेपासून एकवीस मार्च ते दहा एप्रिल या दरम्यान एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत. काहीजण अकरा दिवसांची करतील, काहीजण सात दिवसांची करतील. ज्यांना ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने सेवा केली जाते. परंतु ही सेवा करत असतानाच आपण जर काही गोष्टी केल्या तर नक्कीच महाराज आपल्याला प्रत्यक्षरित्या दर्शन देतील. ते कसे आणि महाराजांना प्रसन्न कसं करून घ्यायचं या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या सर्वांना माहीत आहे दहा एप्रिल रोजी प्रकट दिन येतो आणि प्रकट दिनाच्या निमित्ताने आपण सेवा करत असतो. आता या सेवांमध्ये काय सेवा केल्या जातात तर एकवीस दिवसांमध्ये एकवीस पारायणे, स्वामीचरित्र सारामृताची एकवीस पारायणं केली जातात. त्याच्यानंतर अकरा माळी जो जप हा रोज एकवी अकरा वेळा एकवीस दिवस रोज केला जातो. त्याचबरोबर tarakmantra जो आहे तो सुद्धा अकरा वेळा म्हटला जातो. यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही करू शकता किंवा मग स्वामींची रोज आपण आरती करू शकतो. अशा ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला करणं शक्य असेल त्या आपण करू शकतो. काही जण गुरुचरित्र पारायण करतात. गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर एक श्लोकी गुरुचरित्र ते आतापासूनच वाचायला सुरुवात केली तरीही हरकत नाही, कारण स्वामींच्या ज्या कोणत्या सेवा आहेत त्या अत्यंत आणि अत्यंत प्रभावी आहेत. तुम्ही कोणतीही सेवा करा, जाणार त्याच देवतेपर्यंत आहे. त्याच्यामुळे आपण सेवा करताना असा विचार करू नका की माझ्याकडून हीच सेवा होते, माझ्याकडून तीच सेवा होते, पण सेवा ही मनापासून करा. आणि त्यातलीच एक म्हणजे स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ जर तुम्ही वाचत असाल ना तर याने आयुष्याचं सोनं होतं. जितके जास्तीत जास्त पाठ आपल्या घरामध्ये, आपल्या आयुष्यभरामध्ये आपले जितके जास्तीत जास्त स्वामीचरित्र सारामृताचे पाठ होतील ते तितकंच आपल्यासाठी फलदायी ठरत असतं. मग आता आपल्याला ठरवायचं आहे की आपण हे पाठ किती करायचे, कधीपासून करायचे, कारण सर्व लेखाजोखा जो आहे तो राहणार आहे तो आपल्या महाराजांकडे. तर आता तुम्ही जर एकवीस तारखेपासून सेवेला सुरुवात करत असाल तर काय करायचं आहे हे सांगणार आहे. तर बघा, सकाळी उठल्यानंतर आता बरेच जण सकाळी सेवा करून घेतील, काही जण जे आहे ते दुपारनंतर सेवा करतील किंवा काही जण जे आहे ते रात्रीची सेवा करतील. जसा वेळ मिळेल तशी आपण सेवा करतो. तर सेवेमध्ये आपण मनोभावे करायची ही एक गोष्ट आलीच, पण महाराजांना अशा काही गोष्टी आवडतात की त्या आपण नक्कीच आपल्या सेवेमध्ये करायच्या. तर सर्वात महत्त्वाचं, आपल्याकडे जर मूर्ती असेल महाराजांची किंवा फोटो असेल तर आपण स्नान घालतो, मूर्तीला स्नान घालतो, फोटोला स्वच्छ पुसून घेतो. तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं जे हिना अत्तर आहे ते आपल्या देवघरामध्ये आणून ठेवा आणि चांगल्यातलं चांगलं असं हिना अत्तर घ्या. म्हणजे जी दहा रुपयांची डब्बी मिळते, तर हे जे हिना अत्तर आहे माझ्याकडे जे आहे ते ऐंशी नव्वद अशा काहीतरी रेंजमधलं आहे, परंतु हे जे हिना अत्तर आहे ते ओरिजिनल आहे. तुम्ही लावून बघा, त्याचा वास खूप छान येतो आणि महाराजांनासुद्धा हे हिना अत्तर जे आहे ते अतिशय प्रिय आहे. हिना अत्तर घेताना चांगल्या क्वालिटीचं का घ्यायचं असं म्हणते, तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण फोटोला किंवा मूर्तीला जर ते लावलं ना तर आपली मूर्ती किंवा फोटोसुद्धा खराब होऊ शकतो जर ते ओरिजिनल नसेल तर. त्याच्यामुळे घेऊन घ्यायचं तर महाराजांसाठी चांगलं घ्या आणि हे जे हिना अत्तर आहे ते खूप दिवस तुम्हाला जाईल. तर आपल्याला रोज जेव्हा आपण सेवेला बसणार आहोत तेव्हा महाराजांना आपल्याला हे हिना अत्तर जे आहे ते थोडंसं लावायचं आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपल्याला करायची आहे. जेव्हा तुम्ही सेवा करता, सेवेच्या अगोदर ही गोष्ट करायचा, महाराज खरंच आपल्यावरती खूप प्रसन्न होतील. त्याच्यानंतर महाराजांना आवडतात ती म्हणजे पिवळ्या रंगाची फुलं. पिवळ्या रंगाची, त्याच्यामध्ये सोनचाफा हा महाराजांना खूप आवडतो. तर तुम्ही सोनचाफ्याची फुलं जर मिळाली तुम्हाला तर त्याचा हार महाराजांना नक्की घाला. ती फुलं जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करा. जर शक्य नसेल सोनचाफ्याची फुलं तुम्हाला मिळत नसतील तर अशा वेळी तुम्ही झेंडूची पिवळ्या रंगाची जी फुलं आहेत ती महाराजांना अर्पण करू शकता. तर या गोष्टी ज्या आहेत त्या सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला करायच्या आहेत, कारण ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावी गोष्टी आहेत. महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात, ज्या तुम्ही आतापासूनच घरी आणून ठेवा. आणि प्रकटदिनाच्या दिवशी तर आपण या गोष्टी ज्या आहेत त्या करतोच, परंतु एकवीस दिवसांची सेवा करत आहोत आणि सेवा करत असताना आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या घरातलं वातावरण आपल्याला शुद्ध ठेवायचं आहे, मन प्रसन्न राहिलं पाहिजे. महाराज आपल्या घरामध्ये या कालावधीमध्ये नक्की येतील आणि त्यांनी आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे असं जर वाटत असेल तर या गोष्टी तुम्ही नक्की करा. त्याच्यानंतर आता नैवेद्य जे आहे ते काही जण दाखवतात, जेव्हा आपलं आपली सेवा चालू असते त्याच्यामध्ये आपण जे काही बनवतो ते सकाळ संध्याकाळ आपण दाखवतो, किंवा मग नाही दाखवलं तर काय करा माहिती का, एक दिवस तरी कोणता तरी एक दिवस महाराजांना बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य बनवा. अगदी महाराजांपुरतेच थोडेसे चार पाच लाडू का होईना, परंतु आपल्या घरामध्ये एकदा तरी बनवा. प्रकटदिनाच्या दिवशीसुद्धा आपल्याला हेच करायचं आहे, पण त्याच्या अगोदरसुद्धा महाराजांना आवडतात तर ह्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर पुरणपोळी महाराजांना आवडती, कांदा भजी महाराजांना आवडतात. तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या नैवेद्यामध्ये कशा महाराजांना दाखवता येईल आणि ती सेवा आपल्याला कशी करता येईल हे बघ हे नक्की करा, की आवर्जून करा की या गोष्टी आपल्याकडून झाल्याच पाहिजेत.
त्याचबरोबर आपल्या घरातील जे वातावरण आहे या एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये नेहमी ते शुद्ध, निर्मळ आणि सात्विक वातावरण ठेवा. या वा या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाही, हे हा एक नियम पण आपल्याला पाळायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये जास्तीत जास्त चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे भांडणं, वादविवाद या गोष्टी होणार नाहीत याकडे लक्ष द्या. कारण जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा होतं काय की निगेटिव्ह जी एनर्जी असते ती आपल्याला जास्त प्रवृत्त करत असते. भांडणं व्हावेत असं वाटतं किंवा भांडणं व्हावेत किंवा त्रास व्हावा ह्या व्यक्तींना, याच्यासाठी निगेटिव्ह जी एनर्जी जी असते ती आपल्याला जास्त त्रास देत असते. पण संयमाने सगळ्या गोष्टी केल्या तर होतात. तर संयम ठेवायचा सर्व गोष्टींना. आणि जेव्हा एकवीस दिवसांची सेवा करत असाल तेव्हा असं होतंच की जास्त सेवा करावी लागते आणि अशा वेळी काय होतं की आपली स्वतःची चिडचिड होते. कारण अशा महिला आहेत, सर्वांकडेच लहान मुलं असतात, त्याचबरोबर घरामध्ये सासू सासरे असतील किंवा मग मोठं कुटुंब असेल तर बाकीच्या सगळ्या कामांची जबाबदारी पण आपल्यावरती असते आणि प्लस आपल्याला सेवा पण करायची असते. पण घाबरायचं नाही, महाराज आपल्याकडून नेहमी चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घेत असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाने ही सेवा जी आहे ती जितकी जमेल तितकी, जशी जमेल तशी करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि या ज्या गोष्टी आहेत त्या महाराजांना प्रिय आहेत, तर या गोष्टीसुद्धा आपल्या घरामध्ये नक्की करा. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.